Fakt Marathi, Fakt Marathi.
घेऊन हर एक झोका.
म्हणजे हे आपलं काम नीट व्हायलाच पाहिजे ना, त्याशिवाय काही उपयोग नाही. या.
नाही म्हणजे कसं आहे, आम्ही हे जोखमीचंच काम करतोय ना मग. नाही म्हणजे साहेब, आम्ही तुमच्याच जोखमीचं काम घेतलंय. अहो काम झालंच असतं, पण त्या सरकारने सगळाच घोळ घातला ना.
हो.
होय की नाही हो तलाठी? अहो आणि यो गाव आहे, इथं शहराचा कायदा नाही चालायचा. म्हणजे गावची माणसं लई साधी आहेत. एखाद्याला डोक्यावर चढवायचं म्हणलं तर डोक्यावर बी चढवतील, नाहीतर एखाद्याचं डोसकं बी कापून काढतील बघा. नाही म्हणजे तुम्ही आता इथं कंपनी काढणार आहात, म्हणजे आमचं पाहुणच झालात ना. म्हणजे तुमची काळजी करायची आमची जबाबदारी, होय ना?
हो.
बरोबर बोलतेय ना तात्या? तुम्ही काय बी काळजी करू नका बघा, समद व्यवस्थित होईल.
हो, पण मग तुमचं काय म्हणणं आहे
कशाबद्दल विचारताय?
ह्या कामाबद्दल?
तुम्ही लय घाई करताय राव. म्हणलं ना व, समद व्यवस्थित होईल, जरा दम धरा.
समद, अच्छा, म्हणजे आमचं सगळं काम व्यवस्थित होईल.
समद व्यवस्थित होईल बघा, समद काम अगदी व्यवस्थित होईल, जरा दम धरा.
हो, आता तुम्ही आम्हाला दम धरायला सांगताय म्हणजे आम्हाला दम धरलाच पाहिजे नाही का? हा हो, फक्त आमचा दम वाया जाऊ देऊ नका म्हणजे झालं.
काळजीच नको.
हा.
म्हणलं ना व, समद व्यवस्थित होईल. बरोबर बोलते ना व तात्या? येऊ मी?
हो.
येते. हं.
तात्या, त्या व्यंकटेशच्या हातात हा हिरा कसा काय लागला?
आता ते त्या व्यंकटेशालाच माहिती.
साहेब, हिरा कोंदणात बसला तर हाताला शोभा देतो, गळ्यात उतरला तर जीव घेतो. मनोरमा म्हणतेत मला.
बापरे.
करशील परत असं? लागलं ना आता तुला? मग मग कशाला करायचं असं?
अरे अरे हो हो हो, पण अरे अरे मी केलं काय आहे? मी काय केलंय सांगा ना मला, की माझ्या लाडक्या पुतण्या माझ्यावर रागवल्या आहेत.
तू आमच्या ताईशी कट्टी घेतलीस ना, तिच्यावर रागावलास ना, ती रडायला लागली की मग आम्हाला पण रडू येतं.
माझं चुकलं, यापुढे तुमच्या ताईला कधीच नाही रागवणार. I am sorry sorry, ठीक आहे, नाही कधीच नाही रागवणार.
आता कसं मोठा शाणा आला, हुशारी.
पण तुमच्या ताईला सांगा की माझ्या गोष्टींमध्ये नाक खुपसत जाऊ नकोस, नाहीतर यापुढे फक्त रागवणार नाही, फटके देईन फटके.
ताई, ताई नाही ना नाक खुपसणार. सांग ना ग ताई.
बरं बाई, नाही खूप असणार. बस. अय्या, काकाचा फोन वाजला.